स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूरात सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी आसूड मोर्चा, प्रचंड घोषणाबाजी करत आरोपीवर कडक कारवाईची मागणी. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे आदर्श सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचे अपहरण करून निर्घृण खून केलेल्या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करून कडक कारवाई करण्याच्या मागणीसाठी दिनांक 19 डिसेंबर रोजी भव्य आसूड मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे भर दिवसा अपहरण करून निर्घृण हत्या करत माणुसकीला काळिंबा फासणाऱ्या घटनेने पूर्ण समाजमन ढवळून निघाले आहे. संपूर्ण बीड जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्रात असुरक्षिततेचे सावट आहे. घडलेल्या गुन्ह्याची व्याप्ती बघता कायद्याची अंमलबजावणी करणारे पोलीसच गुन्हेगारांना पाठीशी घालत आहेत. शिवाय गुन्हेगारावर राजकीय वरदहस्त असल्यामुळे गुन्ह्यातील आरोपी आजही फरार आहेत. म्हणून घटनेचा निषेध करून गुन्ह्यातील सर्व आरोपींना अटक करावी, घटनेचा मुख्य सूत्रधार शोधावा, खून खटला जलदगती न्यायालयात चालवून आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी भव्य आसूड मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. सदरील मोर्चा बाजार समितीच्या मैदानावरून मुख्य चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बसस्थानक येथून राज्य सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करत तहसील कार्यालयासमोर मोर्चा धडकला. यावेळी तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना निवेदन देण्यात आले. यावेळी नागरिकांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त करत येत्या काही दिवसात सर्व आरोपी अटक झाले नाही तर आंदोलन तीव्र करणार असल्याचे दिसून आले.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग या आदर्श गावचे आदर्श ग्रामपंचायतचे सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येतील आरोपी व त्यांना राजकीय वरदहस्त असणाऱ्यांना सह आरोपी करा आणि त्यांना मोक्का कायद्याअंतर्गत त्यांना फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी आज जिंतूर तालुक्यातील सर्व नागरिकांच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात आला होता. आसूड मोर्चा या प्रशासन शासनाला जागा करण्यासाठी आसूड व आक्रोश मोर्चा काढला, परंतु या जर देशमुख कुटुंबियांना न्याय नाही मिळाला तर यापुढे देखील जिंतूर तालुका त्या कुटुंबियाच्या पाठीमागं भक्कमपणे वेळ पडेल हाक देईल, त्यावेळे खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभा राहील एवढं बोलतो. आणि स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख हे महाराष्ट्रातील आदर्श पुरस्कार विजेते असे ग्रामपंचायतचे सरपंच होते. त्यांची दिवसाढवळ्या हत्या झाली आणि छत्रपती संभाजी राजांची जेवढी हत्या झाली होती त्याच्या फक्त आपण इतिहासामध्ये वाचन केलं, परंतु दिवसाढवळ्या 6 लोकांनी त्यांना उचललं आणि एवढ्या क्रूरपणे मारलं, त्यांचे डोळे देखील फोडले, त्यांच्या गुप्तांगावर देखील वार केले, हे आपण पाहिलं. म्हणून त्यांच्या न्याय हक्कासाठी पुढील लढा जेवढा तीव्र होईल तेवढा तीव्र लोकशाही मार्गाने आम्ही करू एवढं सांगतो.
की तिथले आसपासचे सर्व लोक त्यांना मानतात आणि ज्या प्रकारे या कराड या वाल्मिकी कराडने ज्या प्रकारे सूत्रधार लावून सनी त्यांची हत्या केली, याचा सगळा मराठा समाज या इतर समाज बी कारण त्यांचा निषेध करतं आणि त्याला तात्काळ अटक करावी ही पूर्ण मराठा समाजाची आमची विनंती आहे. एवढंच बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.